सोबत कार्यालयामध्ये जो घटनाक्रम घडलेला आहे, त्याबाबत यापूर्वी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल केलेला आहे. FIR दाखल करूनही कालपर्यंत, अद्यापर्यंत त्यांना अटक झालेली नाही. त्यामुळे आम्ही जिल्हा संघटनेची काल बैठक झाली. त्या बैठकीत सर्वानुमते निर्णय झाला आहे की आज जर त्यांना अटक नाही झाली तर 19 तारखेला आम्ही रजा आंदोलन करणार आहोत आणि तो निश्चित आहे. उद्या आमचं जिल्हाभर रजा आंदोलन आहे.
आज वकील संघातर्फे जिल्हाभर आंदोलन चालू आहे.
हो.
नेमकं काय कारण?
नाही, त्यांचं आता आंदोलन कशाबद्दल आहे याबद्दल आम्हाला माहिती नाही, परंतु आम्ही वकील म्हणून आम्ही तक्रार दिलेली नाही. एक अर्जदार म्हणून ते आमच्याकडे आलेले होते. त्यांच्या वैयक्तिक कामासाठी ते आलेले होते महसूल सहाय्यक तिरुपती मुंगरे यांच्याकडे आणि त्यांनी त्यांच्यावर जे हल्ला केला आहे, शिवीगाळ केला आहे, मारहाण केली आहे, त्यामुळे आम्ही FIR केला आहे. यात वकिलाचा विषय कुठे घेतलेला नाही. अभियोक्ता संघाने त्या वैयक्तिक प्रकरणात आज त्यांच्या पाठीशी उभे राहिले, हा त्यांचा विषय आहे.
तुम्हाला एवढं आंदोलन करत असताना तुमच्या संघटना आहेत वेगवेगळ्या, तुम्हाला पाठिंबा दिलेत का?
हो. तहसीलदार, नायब तहसीलदार संघटनेचा पाठिंबा आहे. विभागीय कार्यालयामध्ये तलाठी संघटनेचा पाठिंबा आहे कंधार आणि लोहा डिव्हिजनमध्ये आणि महसूल सेवकाचा पूर्ण जिल्हाभर पाठिंबा आहे.